नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत व्याजदर कसे काढले जाते, शेकड्यामध्ये व्याजदर कसे काढतात, त्याचे सिंपल आणि साध्या पद्धतीने एकदम सांगणार आहे मी आज. तर चला व्हिडिओ चालू करू. तुमच्याजवळ मोबाईलमध्ये तुम्ही काढू शकता किंवा कॅल्क्युलेटर असेल तर त्यामध्येही तुम्ही व्याजदर काढू शकता. तर चला, तुम्हाला ज्या अमाऊंटचं व्याजदर काढायची ती अमाऊंट इथं प्रेस करायची. उदाहरणार्थ 1 लाख, 1 लाखाचं जर वार्षिक व्याजदर काढायचा असेल तर एक ती अमाऊंट घ्यायची 1 लाख गुणिले करायचं आहे. जे जितक्या रुपयांनी आपल्याला व्याजदर काढायचं आहे, 2 रुपयांनी, 3 रुपयांनी, 5 रुपयांनी, 10 रुपयांनी. उदाहरणार्थ मला 2 रुपयांनी व्याजदर काढायचं तर मी किती करणार, 2 रुपये, 2 ॲड करणार. 2 ॲड केल्यानंतर मल्टिप्लाय जितक्या महिन्याचा आपल्याला व्याजदर काढायचं आहे, उदाहरणार्थ 12 महिने, 5 महिने, 8 महिने. उदाहरणार्थ आपल्याला हा 12 महिन्याचा काढायचा तर इथं भागिले करायचं, 12 टाकल्याचं, 12 महिने टाकल्याच्या नंतर भागिले प्रेस करून इथं एक 100 टाकायचे. 100 टाकल्याच्या नंतर is equal to करायचं. ते आपल्यासमोर 24,000 हे वार्षिक व्याजदर आपल्याला निघून जाईल. जर ह्याचं जर महिन्यात तुम्हाला पाहिजे असेल किती महिना 1 लाखाला 2 रुपयांनी किती महिना पडतो, तर भागिले 12 करायचे. भागिले 12 केल्याच्या नंतर तुम्हाला 2,000 रुपये हा महिना मिळेल. असे तुम्ही कुठल्याही अमाऊंटचं व्याजदर काढू शकता आणि किती रुपयांनी पण काढू शकता. Thank you.